प्रभाग रचनेमध्ये हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. याचिकाकर्त्यांची मागणी कोर्टानं फेटाळून लावली आहे. आधी निवडणूक प्रक्रिया होऊ द्या असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या प्रभाग रचनेबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये महत्त्वाची सुनावणी पार पडली आणि त्यावेळेला प्रभाग रचनेमध्ये हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलेला आहे. चक्रानुक्रमे सुरू असलेल्या आरक्षणाला ब्रेक लागू नये अशी याचिकाकर्त्यांनी मागणी केलेली होती. मात्र यामध्ये कुठलाही हस्तक्षेप करणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. दरम्यान वकील देवदत्त पोलोदकर यांच्याशी चर्चा केलेली आहे आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी, पाहुयात.
स्वराज्य संस्था निवडणुकांच्या बाबतीत आज सर्वोच्च न्यायालयात महत्त्वाची एक सुनावणी पार पडली आहे आणि त्यासाठी माझ्याबरोबर ॲडव्होकेट देवदत्त पालोडकर जुडलेले आहेत. नेमकं एक रोटेशनल लेवलवर ज्या वेगळ्या निवडणुका व्हायच्या त्याला कुठे ब्रेक लागला आहे अशी मागणी होती. नेमकं काय एक संदर्भ आहे सर या सगळ्या गोष्टींचा, ते प्रामुख्याने सांगा आणि आज कोर्टात काय झालं तेही सांगा.
नाही, मुळामध्ये काय असतं की ज्या निवडणुका होतात म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या किंवा महानगरपालिकांचा, यांच्यामध्ये एक रोटेशनचा रूल असतो. रोटेशनचा रूल म्हणजे काय की जे काही आरक्षण दिलं जातं, राज घटनात्मक आरक्षण आहे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्सला, आणि इतर जे आहे ते ओबीसींना आरक्षण दिलं जातं. त्यासोबत एक महिला आरक्षण पण असतं, ते पन्नास टक्के असतं. यात काय असतं की ज्या जागा मागच्या निवडणुकीमध्ये आरक्षित होत्या त्या पुढच्या निवडणुकीमध्ये अनारक्षित कराव्या लागतात. म्हणजे सगळ्यांना आरक्षणाचा फायदाही मिळाला पाहिजे किंवा जे काही ओपन कॅटेगरीतले लोक आहेत त्यांच्या जागा त्यांनासुद्धा संधी मिळाली पाहिजे, असं त्या राज्यघटनेच्या आर्टिकल टू फोर्टी थ्री डीचा त्याच्यामधला उद्देश आहे. म्हणजे होतं काय की एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये साठ जर जिल्हा परिषदेचे गट असतील आणि जर समजा लोकसंख्येच्या प्रमाणात दहा गट जर शेड्यूल कास्टसाठी आरक्षित होत असतील तर होतं काय, उतरत्या क्रमाने ज्या लोकसंख्या आहे शेड्यूल कास्टची सगळ्यात जास्त, तर ते दहा पहिले गट आरक्षित होतात पहिल्या निवडणुकीत, दुसऱ्या निवडणुकीत ते अनारक्षित होऊन त्या खालची लोकसंख्या असलेले दहा आरक्षित होतात. असं ते साठचं सायकल कंप्लीट करायचं असतं, त्याला हा रोटेशनचा नियम म्हणतात. शहाण्णवला ते नियम आले, सत्त्याण्णवला पहिली निवडणूक झाली, त्यानंतर दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार सतरा अशा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये हा रूल ऑफ रोटे हा रोटेशनचा रूल फॉलो झाला, त्याप्रमाणे आरक्षण देण्यात आलं. मात्र आता झालं काय की वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला राज्य शासनाने एक नवीन नियम केला. त्या नियमामध्ये असं लिहिलं की या नियमानंतर होणाऱ्या निवडणुकीला रोटेशनसाठी म्हणजे चक्रानुक्रमे जे आरक्षण द्यायचं आहे त्यासाठीची पहिली निवडणूक समजण्यात येईल. यामुळे.
Zee चोवीस तास.